Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरचं स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. प्रदेशअध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब तसेच सोलापूर शहर निरीक्षक शेखरदादा माने यांना सोलापूर शहरातील राष्ट्रवादी पदाधिकारी शिष्टमंडळाने सदिच्छा भेट घेतली व बैठक पार पाडली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने दक्षिण विधानसभा अध्यक्ष आमिर शेख, मध्य विधानसभा महिला अध्यक्ष शशिकला स्कसपटे ताई आणि आणि अ, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्ष कविता पाटील ताई, विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे, तसेच वक्फ सेलचे अध्यक्ष नागेश निंबाळकर, दक्षिण ब्लॉक अध्यक्ष संजय पाटील, वक्फ सेल कार्याध्यक्ष जांभळे, वक्फ सेल अ, दक्षिण सोलापूर अध्यक्ष संदीप नारायणने उपस्थित होते. जयंत पाटील साहेबांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्हाला मार्गदर्शन केलं. उमेदवार देताना जुन्या व नवीन कार्य कार्यकर्त्याची मेळ घालून निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलं. जयंत पाटील साहेबांनी भरपूर वेळ दिलं. आम्हाला बऱ्याच विषयावरती चर्चा झाली आणि चर्चा सकारात्मक झाली. ही बैठक सांगली येथे आ- आयोजित पार पाडण्यात आली. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढं वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.